सगळ्यांसाठी मी आहे, पण माझ्यासाठी कोणीच नाही. आपलं काम आलं की कोणी आपल्यासोबत नसतं आणि कोणाचं काम असलं की तेव्हा बरं आपण आठवतो. कोणी कोणाचे नसते हेच जर आधी समजले असते तर हे तुटणारे नाते कोणाशी जोडलेच नसते. छोट्याशा या जीवनात शिकवण मात्र खूप मोठी मिळाली. नातं सगळ्यांशी ठेवा, पण अपेक्षा कोणाकडूनच नाही. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी केव्हाही चांगल्या असते. म्हणून रुसून अडून बसल्यापेक्षा बोलून मोकळं होता आलं पाहिजे. जेव्हा आपली आवडती व्यक्ती आपल्याशिवाय राहू शकते या गोष्टीची जेव्हा आपल्याला जाणीव होते ना, तेव्हा आपल्याला कळून चुकतं की आपण अर्ध आयुष्य तर उगाच गमावून बसलोय. जवळची नाती ही माणसाला कधी कधी खूप छळतात. जितके जास्त आपण जपणार तितकं जास्त आपल्याला आणखी दूर लोटतात. माणूस मेल्यानंतर रडणारे हजार असतात, पण जिवंतपणी त्याला समजून घेणारं कोणीच नसतं. हीच जगाची रीत आहे. आपण आपलं आयुष्य कल्पनेत जगत असतो, पण काळ आणि वेळ आपल्याला अशा ठिकाणी नेऊन सोडते ज्याची कधीतरी आपण कल्पनासुद्धा केलेली नसते. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कोणतीच गोष्ट ही कायमस्वरूपी मुक्कामाला येत नसते. मग ते सुख असो किंवा दुःख. सुख आलं तर घमंड येऊ नये आणि दुःख आलं तर समजून जावं की हे दुःख संपल्यानंतर सुख येणार आहे. म्हणून हिंमत असू द्यावी. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? जेव्हा एकटेपणा आला की तेव्हा घड्याळाच्या काट्याची टिकटिकसुद्धा खूप मोठ्याने ऐकू येते, नाहीतर बाकी वेळेत माहितीसुद्धा पडत नाही. आपलीशी वाटणारी माणसं ही सगळीच आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप मोठा फरक आहे. म्हणून जरा जपून, नाहीतर सगळीच आपली आहे.
खिशाला जेव्हा भोकं पडतात ना, खिशाला जेव्हा भोकं पडतात ना, तेव्हा नाण्यांपेक्षा, पैशांपेक्षा नाती विरघळून पडतात.